नमस्कार, मी पाडलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण बांबू शेती, जी अमित बाजीराव पाटील व बाजीराव पाटील यांची शेती आहे, त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. विशेषतः अमित पाटील यांचे बांबू शेतीमध्ये कलर कोडिंग का करायचे याबद्दलचे विचार ऐकून घेणार आहोत. अमित बाजीराव पाटील यांची शेती आहे. या शेतीबद्दल महाराष्ट्रातील सर्वच बांबू शेतकऱ्यांना उत्सुकता आहे आणि ती पाहण्यासाठी खूप लोक येत असतात. अमित पाटील हे सुद्धा बांबू शेतीसंदर्भात विविध कार्यक्रमात सहभागी होतात आणि बांबूबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्याचा त्यांचाही प्रयत्न असतो. सांगली येथे झालेल्या वृक्ष खरेदीदार मेळाव्यामध्ये त्यांनी आपल्या शेतीबद्दलचे अनुभव सर्वांच्यासाठी महत्त्वपूर्ण असे व्यक्त केले आणि ते जे अनुभव आहेत ते सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत.
मॅडम, हे अमित पाटील साहेब.
नमस्कार.
हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट इंजिनियर आहेत, परंतु यांनी शेती 51 एकरवरती बांबू लागवड आहे.
अच्छा.
सर्व प्रयोग यांनी ते कलर कोडिंग वगैरे सर्व यांचंच आहे. आपण जेवढे शूट केले तेवढे यांच्याकडे बांबू आहे आणि यांनी आता उत्पन्न घ्यायला सुरुवात केली मोठ्या प्रमाणात. फक्त काठी.
पिवळा कलर आहे, लाल कलर आहे, काही ठिकाणी निळा कलर सुद्धा आहे, तो दुसऱ्या फोटोमध्ये वगैरे दिसेल. तर ह्यातली जी काठी आहे, पहिल्या दुसऱ्या वर्षाची काठी ही आरामात ओळखून येते, का तर साईजच लहान असते. तिसऱ्या चौथ्या वर्षापासून ती काठी जर का 18-20 फुटाची ह्याच्यात गेली आणि जाडी वगैरे आली तर ते डिफरन्शिएट करायला, म्हणजे वेगळी काठी कशी ओळखायची, तर आम्ही कलर कोडिंग करतोय. जी लाल कलर दिसते ती 2020 ची काठी आहे, पिवळा कलर आहे तर तो 2021 आहे, 2022ला आम्ही निळा कलर दिलेला आहे. ह्यात आता निळा कलर दिसतो, हे 2022ला आलेल्या काठी आहेत. आता हे कलर कोडिंग का करायचं, तर जे स्टेकिंगच्या मार्केटमध्ये किंवा जे अभ्यासू लोक आहेत जे तुमच्याकडून काठी घेतील, जो व्यापारी काही अभ्यास न करता तुमच्याकडे डायरेक्ट आला आणि त्यानं सगळंच बेड तोडून नेलं तर त्याच्या काट्या पूर्ण राहत नाही. आता काठी घेतली, एक 6 महिने झाले, ती वाळते, पावडर पडते. तर जी काठी आपण 3 वर्षापूर्वीची घेतो, जी मॅच्युअर आहे, 3 वर्ष 4 वर्ष झालेली असते, तर ती लवकर खराब होत नाही आणि ती आपल्याला काठी जादा पैसे देऊन जाते. काठी विकत असताना पण ग्रेडिंग करणं फार गरजेचं आहे. आता आपल्याकडे जे गोंडू समाजातले लोक आहेत तर त्यांना काठी ही स्ट्रेटच काठी लागते, साईज मोठी लागते, व्यवस्थित मॅच्युअर झालेली काठी आहे तर ती लोक तुमच्याकडे जास्त पैसे देऊन घेतील. म्हणून काठीचं हे अशा पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे.